लास्ट सन्माननीय सदस्य शरद सोनवणे.
महोदय, अध्यक्ष महोदय, मी फक्त एक पॉइंटेड प्रश्न माझा फक्त या बाबतीमध्ये आहे. ससून म्हटल्यानंतर सर्वसामान्य रुग्ण, आम जनतेतला माणूस, आमच्याकडे सह्याद्रीची व्हॅली आहे आणि आमच्याकडे जे काही पुणे जिल्ह्याचे ग्रामीणचे लोक आहेत त्या ग्रामीणच्या लोकांना तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला सांगतो, अनेक वेळेला माझा प्रसंग येतो, आठवड्यातून 2 वेळा मी ससूनला असतो. माझी आपल्याद्वारे एकच विनंती आहे, मंत्री महोदय इथं बसलेले आहेत, पालकमंत्री अजितदादा, विशेषत्वाने आरोग्यमंत्री आणि आपण पुण्याच्या जे मंत्रिमंडळ आहे यांचा एक संयुक्त दौरा ससूनला होणार का? आणि ससूनचा व्हिजिट झाला तर माझी गॅरंटी मी तुम्हाला सांगतो अतिशय जबाबदारीने, यातला एकही मंत्री संध्याकाळी जेवणार नाही. त्याचं कारण सांगतो, परिस्थितीचा जर आढावा घेतला आणि सर्वसामान्य अडचणी समजून घेतल्या तर एक जॉईंट व्हिजिट व्हावी आणि जॉईंट व्हिजिटमध्ये त्या ठिकाणचे असलेले जे डीन आहेत ते डीन आणि त्यांची सर्व टीम घेऊन आपण आमच्या सर्व आमदारांना बोलवावं आणि सगळी उपाययोजना करावी. कारण आरोग्य हेच मंदिर आहे, आरोग्यापेक्षा या भारतामध्ये दुसरं कुठलाही अडचण नाही. आरोग्याकडे अतिशय जबाबदारीने पाहावं, अडचणी तिथे लेखाजोखा समोरासमोर होईल आणि उपाययोजना आपण केल्यानंतर सर्वसामान्य जनतेचं आणि सर्वसामान्य रुग्णाचं खूप मोठं पुण्य आपल्या पदरामध्ये पडेल, एवढंच अध्यक्ष महोदय आपल्या निमित्ताने सांगतो. जय शिवराय.
अध्यक्ष महोदय, ससूनच्या बाबतीमध्ये सर्व सदस्यांच्या भावना तशा खूप तीव्र आहेत आणि इथे बसलेल्या बऱ्याचशा आमदारांच्या भागामधनं पण ससूनला रुग्ण येत असतात. अध्यक्ष महोदय, यांची मागणी आहे त्याप्रमाणे हे अधिवेशन संपल्यानंतर ससूनला एक व्हिजिट करून ह्या सगळ्या आमदारांना बोलवून एक मीटिंग घेतली जाईल. अध्यक्ष.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.